नमस्कार, मी विकास वायाळ, ॲक्टर, रायटर, डिरेक्टर, मुंबई प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय प्रहार चित्रपट संघटना, मुंबई प्रदेश उपाध्यक्ष, दादासाहेब फाळके चित्रपट युनियन, सदस्य, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ, सदस्य, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कलाकार प्राजक्ता माळी मॅडम यांच्या बाबतीत माध्यमांच्या माध्यमातून जी टिप्पणी केली जाते, ती टिप्पणी बिनबुडाचे आरोप, कोणतीही बाब सिद्ध न झालेली असताना व ते पण निंदा व मस्करीद्वारे केली जाते, ही बाब अतिशय निंदनीय व क्लेशदायक आहे की जेणेकरून त्या गोष्टीचा त्या व्यक्तीला मानसिक त्रास होईल, त्या व्यक्तीचं कौटुंबिक व सामाजिक जीवन उद्ध्वस्त होईल, त्या व्यक्तीचं करिअर बर्बाद होईल व त्या व्यक्तीचं मनोबळ खच्ची होईल. अशा परिस्थितीमध्ये त्यांना मानसिक आधार व पाठिंबा देण्याची गरज आहे व सर्व चित्रपट संघटनाची ती जबाबदारी आहे. मी दादासाहेब फाळके चित्रपट युनियन उपाध्यक्ष, मुंबई प्रदेश ह्या वतीने व ऑल इंडिया प्रेसिडेंट अजित मामनकर सर यांच्या वतीने मी अशी ग्वाही देतो की प्राजक्ता माळी मॅडम यांच्या पाठी आमची संघटना खंबीरपणे उभी राहील. धन्यवाद.